ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की युधिष्ठिरनी विचारलेल्या शंकेला नारदानी उत्तर दिलं आणि नारदानी युधिष्ठिराला सामान्य धर्म म्हणजे काय ते समजून सांगितलं. युधिष्ठिर म्हणतो, धर्माचं मूळ हे सद्गुण आहेत, तर ते सद्गुण आहेत तरी कोणतं ते सांगा. नारद सांगतात, सत्य म्हणजे आपण ज्याला ज्या प्रमाणाद्वारे जाणतो त्याला तसंच प्रकट करणं याला सत्य म्हणतात. दया, प्राणीमात्रांच्यावर दया करणं म्हणजे त्यांच्यासाठी चित्त द्रवित होणं. तप, स्वतःवर संयम ठेवून स्वतःला उच्च स्तरावर नेणं. शौच, शरीर तसंच मनाची शुद्धी करणं. तितिक्षा, सुखदुःखांना सहन करण्याची शक्ती. दम, इंद्रियांचं संयमन करणं, इंद्रियांवर संयम राखणं. शम, मनाचा संयम करणं. अहिंसा, कोणाला पीडा न देणं. ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्याचा अर्थ आहे मैथुनाचा संपूर्णपणे त्याग करणं. वास्तविक ब्रह्मचर्याचं तात्पर्य आहे ब्रह्म जे जगताचं सत्य आहे त्या सत्याला जाणण्यासाठी जे काही करावं लागतं ते करण्याची तयारी असणं. आर्जव, हृदयाची सरलता, कोणाही व्यक्तीविषयी कपटाची भावना नसणं. संतोष, आपलं कर्तव्य करणं आणि त्याचं फळ म्हणून जे काही प्राप्त होईल त्यामध्येच सुख मानणं, संतुष्ट राहणं. सगळ्यांच्याविषयी ह्यामुळं समदृष्टी ठेवता येते, सेवाभाव राखता येतो. असे हे धर्माचे मूळ असलेले सद्गुण आहेत. त्यानंतर नारद मुनी युधिष्ठिराला वर्णाश्रम धर्म समजावून देतात. प्रत्येक मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो आपल्याबरोबर पूर्वजन्मातील विशिष्ट संस्कार घेऊनच येतो आणि त्या संस्कारानुसार त्याचा स्वभाव आणि वर्ण निश्चित होतो. त्याला आपण शास्त्रीय भाषेत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे म्हणतो. काही मुलांचं मन संशोधनात रमतं, काहींचं मन साहित्यामध्ये, कलेमध्ये, नाटकामध्ये तर तत्त्वज्ञानामध्ये रमतं. कोणाला ग्रंथवाचनात आनंद होतो, ग्रंथलेखनात आनंद होतो, ग्रंथपठणात आनंद होतो. यांना ब्राह्मणाचे संस्कार असं म्हणतात. काही मुलं लहानपणापासूनच शाळेमध्ये वर्गप्रमुख बनतात. जे काही काम करायला सांगतील त्यात तो सगळ्यांना काम करायला सांगून आपण त्यांच्यावर देखरेख करतो. त्याच्यामध्ये स्वभावताच नेतृत्व करण्याचा आणि इतरांच्या न्याय हक्कासाठी झगडण्याचा गुणच असतो. ह्या गुणाला संस्कार म्हणतात. म्हणजे हे क्षत्रिय संस्कार आहेत.
काही मुलं असतात की जिथं जातील तिथं त्यांना व्यापारच सुचतो. प्रत्येक ठिकाणी त्यांना इथं फायदा होईल, इथं तोटा होईल हे जाणवत असतं. ही त्यांची वृत्ती आहे. हिमालयात जर ते गेले आणि तिथं गरम पाण्याचे झरे त्याला दिसले तर तो म्हणतो इथं चहाचं दुकान काढलं पाहिजे, कारण गरम पाणी आधीपासून तयार आहे. असं विचार करणारी जी वृत्ती आहे त्याला वैश्यवृत्ती असं म्हणतात. आणि काही लोक मात्र म्हणतात मला जास्ती विचार करायला सांगू नका, काय ते काम सांगा, चोखपणानं मी काम करून देईन. ह्या वृत्तीची व्यक्ती आपल्या बुद्धीला जास्त ताण देत नाही, जास्ती विचार करत नाही. ती व्यक्ती जास्त पैसे मिळवण्याचा, नेतृत्व करण्याचा, लिहिण्याचा, वाचण्याचा सुद्धा विचार करत नाही, पण जे काही काम सांगितले ती मात्र व्यवस्थित पार पडते. ही झाली शूद्र वृत्ती. लक्षात घ्या की या वृत्ती गुणानुसार आणि कर्मानुसार ठरत असतात, जन्मानं नाही. म्हणूनच पूर्वीच्या काळी एकाच घरात जन्मलेली बालके काही ब्राह्मण व्हायची, काही क्षत्रिय व्हायची, तर काही वैश्यवृत्तीची होत असत. ब्राह्मण विचारवंत असतात, म्हणून त्यांनी समाजाला कोणत्या दिशेनं घेऊन जायचं, समाजासाठी कोणते आदर्श स्थापन करायचे याचा विचार, याचं चिंतन करणं त्यांचं कर्तव्य मानलेलं आहे. क्षत्रियांचं कर्तव्य आहे की त्या विचारांना समजावून घेऊन संपूर्ण समाजाला त्या दिशेनं, योग्य दिशेनं घेऊन जाणं आणि समाजाचं रक्षण करणं. वैश्यांचं कर्तव्य आहे की त्या कार्यासाठी साधन सामुग्री जमवणं, पैसे किंवा कोणत्याही अन्य रूपात आपलं योगदान देणं. कोणताही विचार करू शकत नाही, नेतृत्व करू शकत नाही, साधन संपत्ती जमू शकत नाही, त्याने कमीत कमी सेवाभावानं काम करावं. ही शूद्र वृत्ती झाली. नारद मुनी म्हणतात आता आश्रम व्यवस्थेचा विचार करूया. आश्रमाचा अर्थ काय होतो? प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये निरनिराळ्या अवस्थामधून जाते. सर्वप्रथम ब्रह्मचर्य आश्रम म्हणजे विद्यार्थी जीवनाला प्रारंभ होतो. ब्रह्मचर्य आश्रमात असताना विद्याध्ययन आणि गुरुसेवा ही प्रमुख कर्तव्य आहे. शिक्षण झाल्यानंतर व्यक्ती गृहस्थाश्रमात प्रवेश करतो, तेव्हा त्याच्या वैवाहिक जीवनाला सुरुवात होते. ही त्याची जीवनातली दुसरी अवस्था आहे. ह्यामध्ये जीवनातील कर्तव्यांचं पालन करायचं असतं. गृहस्थाश्रमामध्ये आपल्याला निरनिराळ्या प्रकारची कर्तव्य पार पाडायला लागतात. यामध्ये आपली सर्व कर्मे भगवंतांना समर्पित करावीत असं विधान आहे.
आणि ह्यानंतर वानप्रस्थाश्रमात प्रवेश करतात. वानप्रस्थाश्रम आत्मकल्याणाचा मार्ग आहे. त्यामध्ये कर्ममार्गापासून निवृत्त होऊन ज्ञानमार्गाचं अवलंबन केलं पाहिजे. वानप्रस्थाश्रमात प्रवेश होतो तेव्हा त्याला तप, त्याग इत्यादींचा अभ्यास करावा लागतो. अशा प्रकारे प्रत्येक आश्रमातील कर्तव्ये विशिष्ट प्रकारची आणि वेगळी वेगळी असतात. तेव्हा युधिष्ठिर विचारतो, हे मुनिवर, परमात्म्याच्या निर्गुण स्वरूपाची प्राप्ती कशी होईल ते कृपया सांगा. तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, जी व्यक्ती निष्ठापूर्वक आपल्या कर्तव्याचं पालन करते ती व्यक्ती विनासायास निर्गुणामध्ये पोहोचते. हे मोठं सत्य नारद मुनींनी इथं प्रकट केलेलं आहे. ज्याचं जे कर्तव्य असतं ते तो निष्ठेने पार पडत राहिला तर कर्तव्य करत करत तो अशा स्थितीमध्ये पोचतो की त्याचं कर्तव्य आपोआप सहजासहजी संपुष्टात येतं. महर्षी नारद सांगतात, संन्यासाश्रम हा सर्वात कठीण आहे. ब्रह्मचर्य, गृहस्थ आणि वानप्रस्थ या तिन्ही आश्रमापेक्षा हा अत्यंत कठीण आहे. मनामध्ये जेव्हा प्रबळ वैराग्य उत्पन्न होतो तेव्हाच संन्यास घेतला पाहिजे. आणि संन्यास स्वीकारल्यानंतर एका गावात एका रात्रीपेक्षा जास्ती राहता कामा नये, कोणाकडूनही कसली अपेक्षा ठेवता कामा नये. इतर कोणावर अवलंबून न राहता भगवंतांच्याच आश्रयाला आपण जावं असं संन्यास धर्म आहे. संन्याशाने केवळ भगवान नारायणामध्ये मन लीन करून शांत राहावं, सर्व विश्वाला आत्मस्वरूपात पाहावं. बंधन मोक्षादी जेवढ्या द्वैताविषयी कल्पना आहेत ज्या वेगवेगळ्या प्रकाराने स्फुरित होत असतात त्या सर्वच्या सर्व मिथ्या आहेत. या बोधवाक्याबद्दल दृढ निष्ठा प्राप्त झाली पाहिजे. संन्यासाने देहपात होण्याची प्रतीक्षा करीत राहावं. संन्याशांच्या बाबतीत मोठे कठोर विधान केलेलं आहे. संन्यास घेऊन जो भोगात रत होतो तो कुत्र्या समान असतो. कुत्रा उलटी करतो आणि तीच खातो. उलटी करून तेच खाणाऱ्याला वांताशी म्हणतात. एकदा सोडलं की सोडलं, असंच संन्यासांनी वागलं पाहिजे. त्यानंतर नारद मुनी परमहंसांचा धर्म प्रकट करतात आणि त्यासाठी ते प्रल्हादाची कथा सांगतात. प्रल्हादाने एकदा कावेरी नदीच्या तीरावर एका अवधूतांना पाहिलं. त्यांना चरणांना वंदन करून प्रल्हाद त्यांना म्हणाला, आपण मोठ्या आरामात पडलाय, काही काम करताना दिसत नाही.
प्रल्हादाला कळलं होतं की जरी ते अजगरासारखे आळसात पडलेले असले तरी वास्तविक ते मोठे अधिकारी आहेत. ते वस्तुतः अवधूत दत्तात्रेयच होते. ते म्हणाले, प्रल्हादा, तू मला अत्यंत प्रिय आहेस म्हणून मी तुझ्याशी बोलतो, नाहीतर मला कुणाशी बोलण्याची सुद्धा गरज नाही, आवश्यकता नाही. मी तर आत्मस्वरूपातच राहतो. लोकांना वाटतं की हा आळशी आहे, काही काम करत नाही. काम करणं किंवा काम न करणं हे दोन्ही अज्ञानी लोकांच्यासाठी असतं. ज्ञानी लोकांसाठी ना काही कर्म करायचं असतं ना कर्माचा त्याग करायचा असतो. अशा ज्ञानी पुरुषाची स्थिती दुसरा ज्ञानी पुरुषच समजू शकतो. हा परमहंसांचा धर्म आहे. यानंतर नारद मुनी युधिष्ठिराला कर्तव्य पालन समजावून सांगतात. नारद मुनी म्हणतात, कर्तव्य पालनामध्ये अनेक विघ्ने येतात, त्याच्याकडं आपलं लक्ष जातं. आता ही विघ्ने कोणत्या कोणत्या कारणामुळे येतात तर काम, क्रोध, भय, शोक, मोह, दंभ, हिंसावृत्ती, निद्रा आदी ज्या आसुरी वृत्तीत आहेत त्या सर्व वृत्ती आपल्या कर्तव्य पालनामध्ये विघ्न आणतात. आता त्यांच्यावरच विजय कसा प्राप्त करायचा, त्यांना कसं जिंकायचं याचे सुंदर उपाय तुला मी सांगतो. एखादी खूप सुंदर वस्तू आहे, तेव्हा ती मला प्राप्त झाली पाहिजे असा आपण संकल्प करू लागतो, तेव्हा त्या वस्तूची कामना आपल्या मनात निर्माण होते. असं संकल्प निर्माण होऊ लागले की सतर्क राहून त्याचा बिमोड केला पाहिजे. दुसऱ्या पद्धतीनं पाहिलं तर त्यावेळी मनाला असं बजावलं पाहिजे की खोट्या नाट्या कल्पना करीत बसतोस, शांत बैस, संकल्पच केला नाही तर कामनांच्यावर विजय प्राप्त करता येतो. म्हणून आपण इथं संकल्पाचा त्याग करून कामनाच जिंकायला पाहिजे. कामनापूर्तीमध्ये जर काही विघ्न आलं तर क्रोध येतो. कामनांना जिंकल्यावर आपण क्रोधावरही जय मिळू शकतो. त्यानंतर अर्थच अनर्थाचं मूळ आहे असं समजून लोभाला जिंका, लालसेला जिंका. सुखप्राप्तीसाठी आपण ज्याच्या मागे धावतो ते अतिशय अनर्थकारी आहे असे समजून लोभाला जिंकायला हवं. जेव्हा आपण द्वैत भावानं ही वस्तू माझ्यापासून वेगळी आहे असं समजू लागतो तेव्हा त्यापासून भय वाटू लागते. म्हणून आत्मएकत्वाच्या ज्ञानानं भयाला जिंका असं सांगितलेलं आहे. आपल्या स्वरूपाचे आपल्याला जे अज्ञान आहे त्याला मोह असे म्हणतात आणि ज्यामुळं दुःख होतं त्याला शोक असे म्हणतात. अशा शोकमोहाला आत्मज्ञानांनीच जिंकायला हवं.
आपल्यामध्ये जो दंभ असतो ना, तो साधू पुरुषांची सेवा करून दंभ जिंकला पाहिजे. साधू पुरुषांची सेवा दंभ ठेवून केली जात नाही. असं जर कुणी केलं तर त्याचं पितळ उघडं पडतं. योगाभ्यासात निर्माण होणारी विघ्ने मौनाद्वारे जिंका, जास्ती बोलू नका. तेव्हा जास्ती उकडत असतं, गरम वाटत असतं, तेव्हा केवढा उकाडा आहे, केवढा उकाडा आहे असं सारखं म्हणत राहू नका. तुम्ही असं सारखं म्हणत राहून सुद्धा उकाडा कमी होत नाही. त्याकरता मौन पाळा. हळूहळू तुमच्या वृत्ती शांत होऊन उकाडा जाणवेनासा होईल. आपल्या शरीराची आसक्ती सोडल्यावर हिंसा सुटते. आपल्या शरीराबद्दल आसक्ती वाटतच राहिली तर हिंसा करीतच राहाल. आपल्या जिभेच्या स्वादासाठी लोक कित्येक प्राण्यांना मारतात. पुढं असं सांगतात नारद मुनी की जे आपल्याला दुःख देतात त्यांच्यावर कृपा करा. अशा कृपेमुळे निर्माण झालेले दुःख हे दुःखच वाटणार नाही. आधिदैविक दुःख येत राहतात. जसं एखाद्या जंगलात आहात आणि पुष्कळ पाऊस पडू लागला तर समाधी लावा. अशा वेळी आणखी काय करू शकता आपण? तेव्हा तेथे घर, छत्री, रेनकोट काही नसतं, म्हणून समाधी लावून बसा असं म्हणलेलं आहे. इथं समाधीचा अर्थ असा आहे, मनानं शांत राहावा, मनाची शांतीच राखा. म्हणून या सर्व विघ्नांच्यावर मात करण्यासाठी अत्यंत सहज साधा उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे गुरुभक्ती. हा अत्यंत महत्त्वपूर्ण विचार आहे. भगवान शंकराचार्यांनी म्हणलेलं आहे की गुरुचरणांचे निर्भर भक्त बना, म्हणजे संसारातून ताबडतोब मुक्त व्हाल. अशा प्रकारे युधिष्ठिर आणि नारदांच्या संवादामधून मानुष वासना समजतात आणि सप्तमस्कंद इथं समाप्त होतो. यानंतर भागवताचा अष्टमस्कंध सुरू होतो. अष्टमस्कंधामध्ये पुराणांचं लक्षण मन्वंतर प्रकट होतं. मन्वंतर हे कालाचं परिमाण आहे. या स्कंदामध्ये एकूण 24 अध्याय आहेत. या 24 अध्यायांचे 4 भाग पाडलेले आहेत. पहिल्या 4 अध्यायामध्ये जीवनात माणसाला जे पुरुषार्थ प्राप्त करायचे असतात त्या धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचा विचार केलेला आहे. यासाठी गजेंद्र मोक्ष कथा सांगितली आहे. यामध्ये भगवंतांनी आपल्या भक्ताचे पाय धरणाऱ्याचा प्रथम उद्धार केलेला आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.